काय ते पण सांग कुठे लागलं.
ते दोन
Hello, good morning to all. आणि आज होता संडे, तर संडे माझा खूप मॉर्निंग अशी लेट झालेली आहे. लेट म्हणजे तरी पण मी 10 वाजले असतील. आणि संडे एकच दिवस असतो की मला लेट उठायला भेटतं. सॅटर्डेला पण ह्याची ट्युशन असल्यामुळे मला लवकर उठावं लागतं. सो संडे होता आणि मी यांना सोडून आले. आणि येतानाच मस्त गरमागरम वडापाव घेऊन आली. यांची गाडी तिकडे होती त्या पार्किंगला, त्यामुळे त्यांना सोडून आले. पैसे तर नव्हते नेले, मोबाईलही नव्हता नेला, पण येताना वडापाव घेऊन आले, कारण उशिरा उठणं झालं आणि त्यामुळे मुलांना भूक इमर्जन्सी लागली असावी म्हणून मी म्हटलं चला ओळखीचं शॉप होतं, तिथून मी दुकानातून वडापाव घेऊन आले. तेही म्हटले चालेल त्यानंतर. आणि असे ओळखीचे लोकं खूप आहेत माझे, जे की ओळख केल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे खूप सारी, म्हणजे आपण पण तसं राहायला लागतो लोकांसोबत. त्यानंतर मस्त वडापाव आणि चहा खाली असं नाश्ता केला मुलांनी, दूध बिस्किट वडापाव खाल्लं. त्यानंतर आपली कामं कधी सुटत नसतात. संडे असो, मंडे असो किंवा वीकडे असो, कुठलाही असो, आपली कामं कधी संपत नाहीत. तर चलो म्हटलं पटापट खाऊन वगैरे घेतलं. आणि हा जो पसारा आहे ना, मला ना पसारा असला तर बिलकुल असं वाटतं की यार काय हे असं तसं. आणि मी ह्यांना सांगत होते दोघांना, तुम्ही दोघं बाजूला उभे राहा, हे करा, पण नाही, आम्हाला काय ऐकायचं नसतं. सो सोफ्याचे कवर धुवून घेतले होते, ते संडेला मस्तपैकी सुकले होते. 2 दिवस मस्त सुकायला दिले त्यांना आणि कोरडे मस्त सुकल्यानंतर मस्त सोफ्यावर अंथरून घेतले. आता तुम्ही विचार करत असाल की मागचे सोफ्याचे जे मी आता उचलून ठेवलेले आहेत, मागचे टेकन असतात ते, तर ते का अशी इकडचे तिकडे उचलते, तर ते ॲक्च्युली फिट होते आधी, माझं घराचं काम व्हायच्या आधी फिट लावले होते भिंतीमध्ये, पण आता मागे स्टाईल लावली असल्यामुळे ते फिट केले गेले नाहीत. आणि मीच म्हटलं राहू देत, कधी क्लीन वगैरे करायला वगैरे मला इझी जातं. आणि ते लावल्यानंतर असे काही पडत वगैरे नाही, एकदम स्टेबल राहतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ते उचलून क्लिनिंग वगैरे मस्त केली जाते, त्यामुळे मी ते असे म्हणजे खिळे मारून ठोकायची वगैरे काही गरज मला पडली नाही, त्यामुळे मी ते तसेच ठेवलेले आहेत. नाही बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल तो असो. त्यानंतर ते पटकन सोपे मस्त लावून घेतले आणि किती छान वाटतं क्लीन वगैरे. आणि त्यानंतर घेतलं झाडू मारायला. घरात असे संडे असले की छोटी मोठी कामे भरपूर असतात आणि कीज मेकर असूनसुद्धा की आमच्या इकडे तिकडे ठेवल्या गेल्या जातात, मोस्टली माझ्याकडून पण होतात. आणि मग नंतर त्या लावून घेतल्या व्यवस्थित, कारण की इकडे तिकडे छोट्या छोट्या वस्तू पडल्यानंतर त्या सापडत पण नाही, त्या मलाच ठेवाव्या लागतात. त्यानंतर कधी इमर्जन्सी आठवलं की त्या मलाच शोधून द्यावे लागतात. नेक्स्ट हे मी के मेकर आणलं होतं, जे आम्ही बालाजीला गेलो होतो तिथून खासली मी आमची नावं टाकून आणलं होतं, पण ते पण अजून माझ्याकडून लावून झालेलं नाही आहे. पण हो, नक्कीच लवकर लावणार आहे आणि तुम्हाला दाखवेल पण कुठे लावणार. त्यानंतर म्हटलं चला पायपुसणी पण खूपच खराब झाली होती, नवीन तिथे टाकून घेऊयात आणि हिला धुवायला टाकूयात. त्यामुळे असं छोटे मोठे कामं करत राहिले. आणि हा मिरर जो दिसतोय ना, तो माझा बेसिंगचा मिरर आहे जो की मी हँडवॉशचा तिथे असतो तिथे, तो पण पाणी उडून मुलांकडून किंवा असंच पाणी वगैरे उडून खराब झाला होता. आणि मिरर मी कसे क्लीन करते, पाणी शिंपडते नॉर्मली वगैरे आणि आपले कागद असतात ना असे वेस्टेज गेलेले, त्याने क्लीन करून घेते, एकदम क्लिअर निघतात. आणि हे मी आधीपासून त्यानेच करते. नॅपकिनने वगैरे पुसायला गेले की नॅपकिनची धूळ जी बारीक आपल्याला जी दिसत नाही ती मिररवर बरोबर दिसून येते. त्या कारणाने मी जे वेस्टेज आपले पेपर गेलेले असतात त्या पेपरने मिरर वगैरे क्लीन करून घेतले मस्तपैकी. बेसिंग पण छान सुंदर असं दिसायला लागलं. आणि त्यानंतर जो माझा डेली यूजचा मिरर आहे तो पण बराच खराब झाला होता, म्हटलं त्यालाही क्लिनिंग करून घेते. तोही पटापट पटापट क्लीन करून घेतला, कारण खूप सारे डाग दिसत होते त्याच्यावरती, छोटी छोटी धूळ दिसत होती. आणि अशा छोट्या मोठ्या बारीक गोष्टींकडे लक्ष आपलं बऱ्याच म्हणजे जातं, पण क्लीन करण्यामध्ये हे काम करू की ते राहून गेलं, नंतर करू असं राहून जातं. तर आज मोस्टली त्या गोष्टींसाठी वेळ काढला आणि ती क्लिनिंग करून घेतली.
काय ते पण सांग कुठून आणले?
मग आरसाई चॅनल आणि ह्याच्या गप्पा बघा.
हे गोविंदावरून आणले गाईस.
कसं आहे गोविंदाचं? छान आहे का सांग?
छान आहे.
चला मग म्हटलं बरेच कामे किरकोळ किरकोळ करून झाली. पिल्लूची लुडबुडच होती की मम्मा काहीतरी खायला दे, तर ॲपल कट करून घेतला. चला म्हटलं सगळेजण थोडं थोडं ॲपल खाऊयात. आणि त्यानंतर मला बनवायचं होतं जेवण. तर ह्यांना विचारलं तुमची फरमाईश काय, जेवायला काय बनवू, नॉनव्हेज आज संडे नाही म्हटले फ्राईड राईसच बनव. तर काय म्हटलं यांची इच्छा पूर्ण करावीच लागेल. आणि दोघांची होती फ्राईड राईस बनव, आणि त्यांना स्पायसी वगैरे काही असं आवडत नाही. तर चला म्हटलं फ्राईड राईस. तर एकीकडे कुकर लावून दिला आणि दुसरीकडे म्हटलं काही पायपुसणी वगैरे आणि जे नॅपकिन डेली यूजचे असतात ते मी वॉश भिजत ठेवले होते, भिजत घातले होते धुण्यासाठी. तर एकीकडे कुकर लावला ते धुवायला घेतले आणि धुवून झाल्यानंतर मस्तपैकी वाळत घालत होते. आणि मी हे वॉशिंग मशीनला वगैरे टाकत नाही स्पिन करण्यासाठी. ऊन पडलं होतं तर म्हटलं चला जरा सुकतील तरी, कारण की मला वॉशिंग मशीनला असे कपडे वगैरे नॅपकिन टाकायला आवडत नाहीत. आणि मी टाकते ते फक्त डेली यूजचे कपडे, ते पण स्पिन करायला, बाकी हातानंच धुते. आणि मस्त ऊन पडलं होतं आणि तितक्यात म्हटलं चला फ्राईड राईस करून घ्यावा. हे कपडे वगैरे सुकवायला टाकले आणि फ्राईड राईस करायला घेतले. फ्राईड राईस असं काही भाज्या जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्याच केल्या, कारण गाजर आणायची मी मार्केटमधनं विसरले होते आणि इमर्जन्सी काही जाणं पॉसिबल नसतं. त्यामुळे ज्या भाज्या होत्या शिमला, कोबी आणि आलू लसूण वगैरे असं काही टाकून मस्त फ्राईड राईस होतं, खूप टेस्टी होतं. आणि तुम्ही करून बघा, मी करते. गाजर असले तर खूपच बेस्ट. आणि त्यानंतर असं फ्राईड राईस झाला आणि ह्यांचा नुकताच फोन आला की कुठे आहे, मी म्हटलं काय करता वगैरे, तर म्हटले खालीच येतोय. म्हटलं या कुठेतरी बाहेर जाऊयात, तर म्हटले की ठीक आहे. आणि पुढे काय झालं ते बघा तुम्ही. मस्तपैकी इथं फ्राईड राईस बनवला आणि मुलांनी खाऊ केला मस्तपैकी आणि त्यांना खूप आवडतो फ्राईड राईस. इन शॉर्ट आमची रेसिपी असते पण खूप छान बनतो आणि टेस्टी बनतो. तुम्ही पण करा ट्राय. अशी हे मी रेसिपी सांगितली नाही, पण जे काय दिसते तसं मी केलेलं आहे. फक्त गाजरची कमी होती यामध्ये आणि काय म्हणतात कांद्याची पात, आम्हाला नसली तरी चालते कांद्याची पात. तर आणि अशी मुलं कांद्याची पात निवडून निवडून काढतात, त्यामुळे मी टाकत पण नाही. आणि त्यानंतर दक्ष आणि हर्षची रिॲक्शन बघा फ्राईड राईसवरती काय.
सांगायला मम्माला फ्राईड राईस बनवायला, मम्माने फ्राईड राईस बनवला आहे, ते पण खूप चांगला. मी टेस्ट करून दाखवतो. मम्मा चमचा दे.
With chutney.
चांगलं हवं.
टेस्ट कशी आहे खरी सांग.
चांगलं.
ए, तुला खायची की नाही? कसं बनलाय?
चांगलं.
आणि कोणाची फरमाईश होती की फ्राईड राईस बनव? अच्छा, दोघांची होती.
नाही, माझी.
तर चला त्यांना दुपारी म्हटलं या, तर ते आले किती वाजता? 5 वाजता. का त्यामागचं कारण तर ते निघाले दुपारी 2 वाजता. आमच्या गावावरून येताना त्यांना शनिवार रविवार इतकं ट्रॅफिक जाम असतं की त्यांना यायला इतका उशीर झाला. ते दुपारी 2 वाजता निघालेले, ते संध्याकाळी 5 वाजता आले. चला आले तर आले, चहा वगैरे घेतला आणि त्यांना मी बोललो होतं की कुठेतरी न्या, तर ते म्हटले चला 5 मिनटाच्या अंतरावरून तुम्हाला राऊंड मारून आणतो. 5 मिनटाच्या अंतर राऊंड म्हटल्यावर मी म्हटलं मी नाही येत जा. त्यानंतर ते म्हटले चला 5 मिनटं खरंच नेऊ. मग मी पण म्हटलं चला थोडंसं बाहेर जाऊन फ्रेश माइंड होईल म्हणून मी म्हटलं चला आपण पण जाऊयात म्हणून निघालो. 5 मिनटं म्हणता म्हणता आम्ही जवळजवळ 1-1.5 तास बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता आम्ही सगळे पहिल्यांदाच तिथे गेलो होतो आणि व्ह्यू आणि तिथलं वातावरण जे होतं काय भारीच होतं, बघण्यासारखंच होतं. घरी आल्यानंतर आणि नाही सॉरी तिथे गेल्यानंतर मला इतकं फ्रेश वाटलं की काय विचारूच नका. मला काही नाही दिलं तरी चालेल, पण हे नेचर आणि हे बघून अक्षरशः प्रसन्न वाटलं. आणि इव्हिनिंगचे तरी पण 6:30 वगैरे वाजला असेल, तुम्ही बघू शकता. आणि मस्त डोंगराच्या साईडला असे रिसॉर्ट आहे आणि खूप छान असं रिसॉर्ट आहे, खूप छान असं रिसॉर्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि वातावरण मला तर फार फार प्रसन्न वाटलं असं कधीतरी. आणि आमचा संडे असा आज बाहेर गेला, 1 तासभर गेला, खूप छान वाटलं तिथे जाऊन. आणि तिथून येताना आम्हाला इतकी सारी संध्याकाळ झाली होती, तुम्ही बघू शकता. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर काय आपलं स्वयंपाक मस्तपैकी गरम गरम भाकरी केल्या, चिकनची भाजी वगैरे केली आणि त्यानंतर घेतलं माझं कधी न संपणारं काम तुमचं माझं जे किचन क्लिनिंगचं. आणि नॉनव्हेज वगैरे केलं म्हटलं की त्यामध्ये मला डीप क्लिनिंग अशी करावीच लागते आणि नेहमीचंच आहे की मी क्लिनिंग करूनच घेते अशी स्वच्छ. ते केलं तर असं म्हणजे दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला स्वच्छ असं वाटतं, म्हणजे असं घाण नाही ठेवूशी वाटत मला तरी पूर्ण क्लिनिंग. आणि ही माझी नेहमीचीच आहे, रोजचीच आहे. जरी रोज घास नाही असा घासला पण नॉनव्हेज वगैरे केल्यानंतर घासणं होतं किंवा जास्त खराब वगैरे झाल्यानंतर घासणं होतं, पण नेहमी पुसून वगैरे स्वच्छ घेते. आणि भांडी वगैरे रोजची रोज रात्रीच घासते, कारण की किती उशीर होऊ देत काही होऊ देत, मला ती क्लिनिंग केल्याशिवाय किंवा भांडी घासल्याशिवाय म्हणजे असं काहीतरी राहिलं आहे असं वाटतं. आणि ती सवयच पडली आहे मला, काय माहिती का, खूप सवय लागून गेली आहे ती. मग रात्री 1 वाजू नाही तर 2 वाजू ती मी घासूनच क्लीन करूनच ठेवते आणि त्यानंतरच किचन माझं क्लीन झाल्यासारखं वाटतं. आणि तुम्हाला माहिती आहे संध्याकाळी सगळं जर किचन क्लीन करून घेतलं तर दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला जे काय आपण उठतो तर फ्रेश किचनमध्ये आल्यानंतरच फ्रेशपणा वाटलाच पाहिजे. त्यानुसार किचन क्लीन करून ठेवलं. आणि जर तुम्ही तसेच वगैरे ठेवले आणि दुसऱ्या दिवशी आले तर इतकं घाण सारं म्हणजे ते घासले राहिलेले भांडे बघूनच आपल्याला इतकं किळसवाणं वाटतं. सो नेहमी माझं असं किचन क्लिनिंग असतं आणि अशा प्रकारे मी किचन क्लीन केलं व्यवस्थित. आणि सगळ्यात डीप म्हणजे बेसिंग क्लीन झाल्यानंतर तुम्हाला मला तुमच्या माझ्यासारख्या सगळ्याच लेडीजला असं वाटतं की वाव, सगळं काही किचन माझं क्लीन आणि सुंदर झालेलं आहे. त्यामुळं सिंक किचन क्लीन झाल्यानंतर हे सुख म्हणजेच सगळं काही असं वाटतं, मला तरी असंच वाटतं सिंक क्लीन झालं आणि सगळं काही क्लीन स्वच्छ स्वच्छ वाटतं. तर चलो, असा काहीसा दिवस होता. थोडंसं बाहेरही जाऊन आल्यानंतर फ्रेश वाटलं. चलो, आणि मस्त काही दिवस घालवला आपल्याला. तर तुम्हाला आवडतात का माझे ब्लॉग बघायला? आवडत असेल तर नक्कीच सांगा, लाईक करा, subscribe करा कोणी अजून नवीन असतील तर. आणि असेच नवनवीन ब्लॉग मी तुमच्यापर्यंत रोज माझ्यासोबत काय मी करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो कसे वाटतात बघायला मला नक्की सांगा. आणि काही चुकत वगैरे असेल, कुठे काय वाटत असेल तर मला नक्की कमेंट थ्रू सांगा की इथे इथे प्रॉब्लेम आहे किंवा काय. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तुमचं खूप सारं प्रेम असू दे. चलो बाय. subscribe करा, फॉलो मी आणि इंस्टाग्रामला पण. Bye bye.